नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. चला शिकूया नवीन काहीतरी. आज आपण शिकणार आहोत स्वतःवर विश्वास ठेवण्याचं महत्त्व. तुम्ही तयार आहात का? चला शिकूयात नवीन काहीतरी, हसत हसत, आणि आपण आपल्या आयुष्याचा हिरो बनूयात. आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. ज्या वेळेस आपण म्हणतो ना, मी हे करू शकतो, मी हे करणार, त्यावेळेस आपलं पूर्ण शरीर आणि मन एकाग्र होतं ती गोष्ट तयार करण्यासाठी. इथे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन हे पण आपण इथे पाहू शकतो. जसे की एखादी गोष्ट आपल्याला अगदी मनापासून पाहिजे असेल तर त्यासाठी आपण प्रयत्न पण तेवढेच करतो, तर ती गोष्ट आपल्याला नक्की मिळते. आपल्या ज्या ध्वनी लहरी आहेत, जशा मोबाईलच्या ध्वनी लहरी असतात तशा आपल्या पण ध्वनी लहरी असतात, ती पॉझिटिव्हिटी असते. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला हवी असते त्यावेळेस आपल्या त्या पॉझिटिव्ह ज्या वाईब्स आहेत त्या गोष्टीपर्यंत त्या जातात आणि आपल्याला ती गोष्ट मिळते. इथे आपण एक छोटंसं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर माझ्या बाबतीत तर हे बऱ्याचदा घडतं. जसं की मला म्हणजे घरी जर समजा स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर असं वाटतं की यार आज काहीतरी बाहेर हॉटेलमध्ये जाऊया जेवायला, किंवा आज नको बनवायला, आज खूपच कंटाळा आलाय, आज काहीतरी आयतच पाहिजेत, असं सारखं कंटिन्युटी ते सारखं राहतं की आज नको, आज खूप कंटाळा आला, आज आयतच पाहिजेत, आयतच पाहिजेत. आणि त्याच दिवशी नेमकं कोणाचा तरी कार्यक्रम असतो आणि आम्हाला तिकडे जेवायला बोलवलं जातं. <laughs> तरी सांगण्याचं तात्पर्य असं की एखादी गोष्ट आपल्याला मनापासून जर पाहिजे असेल, तेवढ्याच मनापासून ती गोष्ट आपण केली, त्या वाईब्स आपल्या तिथपर्यंत गेल्या तर ती गोष्ट नक्की आपल्याला भेटते. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप मोठा सिद्धांत आहे आणि हे सायन्सनी पण प्रूव्ह केलेलं आहे की हे खरं आहे. The secret of the secret हे जे स्टोरी बुक आहे यामध्ये हे तुम्ही बघू शकता की लॉ ऑफ अट्रॅक्शन हे खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर तुम्ही ते नक्की वाचा, भेटलं तुम्हाला तर ते तुम्ही नक्की वाचा, खूप छान आहे. आणि त्यामध्ये खरंच खूप सुंदर अशा कन्सेप्ट आहेत की ज्या आपल्याला पटकन समजतात. आणि त्याचं तात्पर्य असं की एखादी गोष्ट आपल्याला मनापासून पाहिजे असेल की यस मला पाहिजेतच आहे ते, हो ती माझ्यासाठीच बनलेली, ती मला हवीच आहे, तर ती गोष्ट नक्की तुमच्यापर्यंत येते. हा एक निगेटिव्ह एक आपलं आपल्याला निगेटिव्ह थिंकिंग ही पटकन येते, पॉझिटिव्हिटी थिंकिंग यायला वेळ लागतो. पण आपल्याला उलटं करायचं आहे, आपल्यामधली निगेटिव्हिटी पूर्णच काढून टाकायची आहे, निगेटिव्ह थिंकिंगच ठेवायची नाही. आणि ही निगेटिव्ह थिंकिंग जे आपण म्हणतो ना, ती ॲक्च्युली आपल्याकडे नसती, ती दुसऱ्यांकडून आलेली असते. जसे आपल्याला आईवडील असतात, भाऊ बहीण असतात, हे आपल्याबरोबर असतातच ना, हो की नाही, बरोबर ना? पण ही निगेटिव्ह थिंकिंग जी आहे ना, ती अशी आलेली नसती, ती तिसऱ्या व्यक्तींकडून आलेली असते. त्यामुळे कोणी जर निगेटिव्ह काय सांगत असेल ना, ए ह्याच्यासोबत बोलू नको, तो चांगला नाही आहे, तर आलं, अरे आपल्याला बोलायचं असतं त्याच्यासोबत, तो नवीन असतो आलेला, आपल्याला बोलायचं असतं, पण तो तिसरा येऊन सांगतो ना आपल्याला, हे बोलू नको बरं का त्याच्यासोबत, झालं आपलं. तिथूनच सुरुवात झाली निगेटिव्हिटी थिंकिंग यायला. अरे का अरे नकोच, बोलायलाच नको, मग तो असा असेल तसा असेल. आपल्या मनात आहे ना त्याच्याबद्दल चांगला, तो हेल्पफुल असेल, त्याच्याकडे चांगलं नॉलेज असेल, चांगले विचार असतील, ते आपण त्याच्याकडे घ्यायला जाण्यापेक्षा का नाही, ते निगेटिव्हिटी थिंकिंग करून आहे ना आपण सगळं पूर्ण आपलं डिस्टर्ब करून टाकतो आपण आपल्या बॉडीला. तर तसं नाही करायचं. पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी ठेवायची म्हणजे ठेवायचीच. थिंक अजून पण एक म्हणजे पाहू शकतो की समजा पॉझिटिव्हिटी विचार ठेवायचे.
पॉझिटिव्ह.
जर तुम्ही काही नवीन एखादी कला, एखादं एखादी गोष्ट काही शिकत असता, नवीनमध्ये नवीन शिकताना समजा जर गाडी शिकायची असेल, सायकल शिकायची असेल, नवीन शिकताना हा प्रॉब्लेम येतोच. कोणाला लगेच ते पटकन जमत नसतं नवीन गोष्ट शिकायला. त्यावेळेस आपण पडतो, धडपडतो, पण तरी पण आपण हसत उठायचं की यार ठीक आहे ना, पडलो, आता नंतर चांगली येईन मला. आणि असं तर म्हणतात सायकल शिकायची म्हणले ना, गुडघे फुटल्याशिवाय सायकल येतच नाही. <laughs> ते उगच नाही, कारण धडपडल्याशिवाय ना माणूस कधीच सक्सेस होत नाही. पहिल्या ह्याच्यामध्ये तर नाहीच, पडावंच लागतं तुम्हाला, कारण त्यावेळेसच आपण जे आपले पाय जे असतात ना ते जमिनीवर राहतात, उगच म्हणत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी पण एक आहे की समजा तुम्ही गाणं शिकत आहात, तर पहिल्यांदा सूर आपला लगेच लागणार नाही ना, पहिल्यांदा नाही लागणार, दुसऱ्यांदा नाही लागणार, तिसऱ्यांदा पण लागणार नाही. ठीक आहे, it's okay, हसायचं. हा, मी प्रयत्न तर करतोय ना, की मी असं थोडंच गिव्ह अप केलंय की माझं चुकलंय म्हणून. तसं नाही करायचं, प्रयत्न करत राहायचे, धडपडत राहायचं, नक्की तुम्हाला सक्सेस भेटणार, हे डेफिनेटली खरं आहे. तुम्ही जर आपले doctor A P J Abdul Kalam यांचं जर उदाहरण पाहिलं तर त्या माणसाने म्हणजे ते त्यांचे प्रयोग सक्सेस सक्सेस जेवढे आहेत त्याच्यापेक्षा तिपटीने त्यांचे ते फेल ठरलेले होते, पण तरी त्यांनी गिवअप नाही केलं त्याच्यासाठी, त्यांनी ते प्रयत्न करतच राहिले. त्यामुळं आत्ता ते गेले आहेत तरी पण त्यांचं नाव आपण घेतोच ना, आणि त्यांनी किती काही केले आपल्यासाठी, ते उगाचच का? त्यामुळं त्यांनी जर पहिला प्रयत्न त्यांचा फेल ठरला असता आणि त्यांनी लगेच गिवअप केलं असतं तर आपल्याला ते आठवलं पण नसतं, यार कोण ते doctor A P J Abdul Kalam. तर काय असतं, पहिल्यांदा प्रयत्नामध्ये ना कोणच सक्सेस ठरत नाही, तर प्रयत्न करत राहायचे. ठीक आहे, मार्क कमी पडले, ठीक आहे, मी चांगला अभ्यास करणार, छान अभ्यास करणार, मी नक्की पुढच्या वेळेस मार्क पडणार तुम्हाला. हा, पण पहिल्यांदाच मला मार्क कमी पडले, आता तो मला विषयच खूप टफ जातो, मी तो आता नाहीच करणार, मी दुसराच मराठी आणि हिंदीच करतो, मला नकोच ते इंग्लिश, मला नकोच ते गणित, असं म्हणून नाही चालणार. केल्याने होत आहे, करायला हवे, ते फक्त आपल्यामध्ये पाहिजेत की येस मी करू शकतो, मी करणार, आणि मग ते होतच. आता आपण पॉझिटिव्हिटी, सकारात्मक विचार आपल्यामध्ये कसे आणायचे? ओके, हे झालं की हा मी सांगितलं, तुम्ही ऐकलं, पण ह्या गोष्टी आपल्यामध्ये कशा आणायच्या, आपल्यामध्ये त्या बिल्डअप कशा करायच्या, तर त्यासाठी आपण एक छोटासा सराव करूया. चालेल ना? तुम्ही करणार ना माझ्यासोबत? ओके, काय करा, पहिल्यांदा सरळ बसा, अगदी आरामात बसा, ताट बसा, डोळे बंद करा. मी फक्त सांगते, तुम्ही ते नंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर करा कसं करायचंय ते, मी जस्ट तुम्हाला एक सांगते. डोळे बंद करायचे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि मनामध्ये म्हणायचं की येस मी ते करणार, मी सायकल शिकणार, मी गणिताचा अभ्यास चांगला करणार, मी गाणं चांगलं म्हणणार, मी करू शकतो, मी करणार, हे असं मनात म्हणा आणि श्वास सोडा. असं तुम्ही दोन मिनिटं करा, बघा तुमची पॉझिटिव्ह एनर्जी किती बिल्डअप होती आणि किती तुम्हाला ती पुढे नेऊन जाते. कारण काय असतं, ज्यावेळेस आपल्याला एखादी मोठी गोष्ट साध्य करायची असते त्यावेळेस आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधूनच प्रयत्न करत करत आपल्याला पुढे जायचं असतं. ठीक आहे, आणि ते उगाच म्हणत नाही, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तर ठीक आहे, पहिल्यांदा आलं अपयश, दुसऱ्यांदा आलं अपयश, पण ठीक आहे, माझ्यातली पॉझिटिव्हिटी एवढी आहे की ती अपयशाची पायरी, मी अपयशाच्या दहा पायऱ्या जरी हे केल्या तरी अकरावी पायरी ही माझी यशाचीच असेल. ठीक आहे, आजचा मुख्य संदेश, आजचा संदेश, लहान प्रयत्न आणि आपला स्वतःवर विश्वास ठेवला की आपण काहीही करू शकतो. फक्त आपण हा आपल्यावरचा विश्वास हा शेवटपर्यंत आपण टिकवला पाहिजे, ना की ह्याला निगेटिव्हिटीमध्ये नेलं पाहिजे, ना की बाबा मी सारखा प्रयत्न करतो पण मला अपयशच येतं. ठीक आहे, होतं असं होतं, माझ्या बाबतीत पण हो झालेलं आहे, पण ठीक आहे, गिवअप नाही करायचं. आपण आपले प्रयत्न हे करतच राहायचे. यश नक्की आपलं दार वाजवणार हे हंड्रेड अँड टू पर्सेंट खरं आहे. मित्रांनो, दररोज हसत हसत नवीन काहीही शिकत राहा, पण शिका. तर आजचा धडा इतकाच. नक्कीच तुम्हाला मजा आली असेल आणि नवीन काहीतरी शिकायला भेटलं असेल. लक्षात ठेवा, लहान प्रयत्न आणि आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला ना आपण की आपण काहीही करू शकतो, अगदी जग पण जिंकू शकतो. तर महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपल्या स्वतःसाठी स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, फुल कॉन्फिडंट असलं पाहिजे. तर नक्कीच ते आपल्या महत्त्वाचं सा महत्त्वाचं तर असणारच आहे, ऑब्व्हियसली ते तर महत्त्वाचंच आहे, पण ते आपलं यश पण असणार आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टींमधूनच आपण ते आपण बिल्डअप करू शकतो. पुढच्या भागात आपण शिकणार आहोत भावना ओळखणे आणि हाताळणे. तेही खूप मजेदार असणार आहे, ते पण आपण असं छान हसत खेळत शिकूया. तर आजचा जर विषय आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्की करा. Thank you.